चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये महसूल सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आलेला होता. या सेवा पंधरवड्यामध्ये महसूल विभागाच्या वतीनं गावोगावी पाणंद रस्ते खुले करणे, पाणंद रस्ते नकाशावर घेणे, वहिवाटीचे रस्ते नकाशावर घेणे हे कार्यक्रम आपण राबवलेले आहेत. उद्या पंचवीस तारखेला सकाळी दहा वाजता चंदगड येथील रवळनाथ मंदिराच्या हॉलमध्ये आपण एक सा महसूल विभागाच्या वतीनं सेवा पंधरवड्यासाठी कार्यक्रम आयोजित करत आहोत. यामध्ये या कार्यक्रमासाठी आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार श्री शिवाजी पाटील साहेब, माजी आमदार राजेश पाटील साहेब, माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, उपविभागीय अधिकारी काळबांडे साहेब, माननीय जिल्हाधिकारी महोदय अमोल येडगे साहेब हे सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपल्या चंदगड तालुक्यातील सर्व ग्रामस्थांना, नागरिकांना मार्गदर्शन करणार आहे. चंदगड तालुक्यामध्ये आतापर्यंत आपण जे हेरे सरंजामचे आदेश दिले होते त्या आदेशाचं वाटप करणार आहोत. त्याशिवाय लक्ष्मी मुक्ती योजनेमध्ये आपण ज्या पत्नी आहेत त्यांची नावं सातबारा लावलेली आहेत, त्या पत्नींच्या सातबाराचं वाटप करणार आहोत. संजय गांधीचे लाभार्थी आहेत त्यांच्या लाभाचं वितरण करणार आहोत. त्याशिवाय वारस फेरफार जे आहे घेतलेले आहेत त्या वारस फेरफारांचं वितरण करणार आहोत. उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले, डोमेसाईलचे दाखले या दाखल्यांचं वाटप करणार आहोत. त्यामुळं मी महसूल प्रशासनाच्या वतीनं सर्व चंदगड तालुक्यातील ग्रामस्थांना विनंती करतो की उद्या सकाळी आपण बहुसंख्येने चंदगड येथील रवळनाथ रवळनाथ मंदिराच्या हॉलमध्ये सकाळी पावणे दहापर्यंत आपण उपस्थित राहावे असं मी आवाहन करतो. धन्यवाद.